या भाजप सरकारचं करायचं काय? या भाजप
भाजप सरकारचं करायचं काय? भाजप सरकारचं करायचं काय? महायुती सरकारचं
नाही, एवढे नाही, 50.
महायुती सरकारचं करायचं काय? राजीनामा. मालेगावमध्ये 2 दिवसापूर्वी आमची मुलगी, या Maharashtra ची मुलगी, 3.5 वर्षाचं ते लेकरू, ते चिमुकलं, अहो तिची काय म्हणजे तिचं काय गुन्हा होता? म्हणजे मायच्या पोटी जन्म घेणं हा तिचा गुन्हा होता का? त्या मुलीवर बलात्कार करून तिची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली. आणि हे महायुतीचं सरकार निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या EVMच्या माध्यमातून मतचोरीचं काम तर करतच आहे, निवडून येतं आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये आज Maharashtra मध्ये अशा भयानक घटना घडतायत. लाज वाटली पाहिजे महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकरला. नुसतं नट्टापट्टा करून, चांगली साडी घालून, भारीची लिपस्टिक लावून ही बाई मिरते सगळीकडे. तिच्या नेतृत्वामध्ये आज या Maharashtra भरामध्ये अनेक महिला भगिनीवर अन्याय अत्याचार होत आहेत, बलात्कार होत आहेत, त्यांचा मर्डर होतोय. 15 दिवसापूर्वीच आपण या ठिकाणी आंदोलन केलं. बघा, डॉक्टर संपदा मुंडे एक सुशिक्षित महिला, एका शेतकऱ्याची मुलगी, जी अहोरात्र अभ्यास करून तिच्या मायने 4 लाखाचं लोन काढलं आणि तिला डॉक्टर बनवलं. त्या महिलांनी स्वतःची सुसाईड केली, पण यालाही आम्ही आत्महत्या मानत नाही. महिला काँग्रेस महायुतीच्या नेतृत्वामध्ये झालेली ही हत्या आहे. जे काल आमच्या मुलीसोबत घडलं, ही हत्या त्या नराधमाने ते नंतर केली, पण पहिली ही हत्या जर कोणी केली असेल तर या महायुतीच्या सरकारने केलेली आहे, या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारने केलेली आहे, या भाजप सरकारने केलेली आहे. आमची मागणी आहे की हा जो नराधम आहे मालेगावचा, याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. काही घेऊ नका, कोर्टमध्ये केस चालू नका, काही करू नका, डायरेक्ट ऑर्डर काढा आणि याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. इथून पुढे शासनाने असे कायदे बनवले पाहिजे, जो पण नराधम असा पैदा झाला तर त्याला भर चौकामध्ये फाशी दिली पाहिजे, त्याला भर चौकामध्ये रॉकेल टाकून जाळलं पाहिजे. ही आमच्या महिला काँग्रेसची मागणी आहे. लवकरात लवकर त्याला, त्या नराधमाला फाशी झाले पाहिजे, अन्यथा आम्ही महिला काँग्रेस शहरातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये, Maharashtra मध्ये शांत बसणार नाही. मी दीपाली मिसाळ, अध्यक्ष, शहर जिल्हा महिला काँग्रेस कमिटी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.
ह्या मालेगावात ह्या चिमुकलीवरती अत्याचार झालाय. खूप दुःखद घटना आहे, खूप वाईट वाटतंय की एक 3 वर्षाची मुलगी सुद्धा सेफ नाहीये, 3-3.5 वर्षाची मुलगी सुद्धा सेफ नाहीये. तर मग आमच्यासारख्या महिलांनी करायचं काय? आणि ही सरकार कसली सरकार आहे अशी की ज्यांना म्हणजे आपल्या आरोपींना छत्रछायाखाली घेतात, आपले जे आरोपी त्यांचे आहेत त्यांना छत्रछायाखाली ते घेतायत, म्हणजे त्यांना शिक्षा कुठलीच नाहीये, त्यांना कुठलं बंधन नाहीये, ते काही करू शकतात, कधीही कुठल्याही वेळी कुठल्याही काही करू शकतात. म्हणजे सरकार आहे तर कशी, म्हणजे महिलांच्या संदर्भात कुठलाच काही विषय नाही, कुठलेच काही पॉईंट नाही आहे. आणि महिला वारंवार वारंवार कुठे ना कुठे रेप होत आहेत, कुठे ना कुठे बलात्कार होत आहेत. न्याय म्हणजे ठप्प आहे, न्याय कुठंच भेटत नाहीये. आलं की बोललं की चाललं, हा हम ऐसा करेंगे, पण कुठंच न्याय मिळाला महिलांना भेटत नाही. का भेटत नाहीये? का महिलांना रिस्पेक्ट नाहीये, त्यांना इज्जत नाहीये? ती आज मोकळ्या रस्त्यावरती फिरू शकत नाही. 4 वेळेस ती जर बाहेर निघली तिला भीती वाटते की मी घरी जाईपर्यंत सेफ आहे का नाही आहे, मी घरचे लोक वाट बघतात की आमची मुलगी सेफ घरापर्यंत येते का नाही येते. कॉलेजला गेली तिला भीती वाटते, जी जॉब करते तिला भीती वाटते, जी कॉमन महिला भाजी मंडीत जरी गेली तर तिला घरी येईपर्यंत भीती वाटते की मी घरापर्यंत सेफ जाते की नाही जाते. पण या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि अशा नराधामाला भर चौकात आणून तुम्ही गोळ्या तर नंतर घाला, आमच्या हवाले करा, आम्ही स्वतः त्या माणसाला शिक्षा देऊ. जर सरकारमध्ये ती ताकद नसेल, जर सरकार कॅपेबल नसेल त्या गोष्टीला, आम्ही स्वतः महिला आम्ही आग लावू त्या माणसाला, आम्ही स्वतः जाऊ. आम्हाला काय शिक्षा द्यायची द्या. आम्ही जर आमच्या मुलींसाठी आमच्या महिलांसाठी आम्ही उभे राहू. जर सरकार ही निर्लज्ज सरकार ना मर्द सरकार आहे, ह्या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. जर त्यांच्याकडे हे नसेल आम्हाला सांगा, आम्ही चौकात त्या माणसाला शिक्षा देऊ. माझं नाव रुबीना सय्यद, पश्चिम ब्लॉक अध्यक्ष.